नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण 1 किलो मटनची भाजी करणार आहे. तर बीड स्टाईलमध्ये, बीडच्या पद्धतीनुसार. तर हे 1 किलो मटण आपण छान असं धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. तर याच्यावर आपण आता हळद टाकून घेणार आहे आणि नंतर लगेच मीठ टाकून घेणार आहे. तर 2 चमचे मी मीठ पण टाकते याच्यामध्ये. हे 2 चमचे मीठ टाकते आणि छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला याला. आणि 10 मिनिट आपल्याला याला मुरू द्यायचं आहे. तर मिक्स करून घेते. तर हे छानपैकी सगळीकडे हळद मीठ असं आपण घोळसून घेतलेलं आहे याला. आणि याला आता 10 मिनिट आपण मुरण्यासाठी ठेवणार आहेत. तोपर्यंत आपण फोडणी तयार करू. तर हे आपण तयारी करतोय. तर हे 2 गड्डी लसणाचे आहे आणि 1-1.5 इंच आपण आल्याचा तुकडा साल काढून घेतलेला आहे. तर हे आपण वाटून घेणार आहेत. तर हे मिक्सरमध्ये टाकते आणि याच्यानंतर आपल्याला 3 हिरवे मिरची घेतलेल्या आहेत, अशा मधून तोडून घेतले, हे पण टाकायचं आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहे आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे पूर्ण. तर हे कोथिंबीर टाकते, गावरान कोथिंबीर आहे, छान एकदम असा मस्त वास येतो याचा. तर आपण गावरान कोथिंबीरचा वापर करतोय. तर हे वाटून घेते मी अगोदर. तर हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे जाडसर असं. तर आपण आता इकडं कुकर गरम करायला ठेवलं आहे. कुकरमध्ये अगोदर आपण मटण शिजायला टाकणार आहे. तर याच्यामध्ये 2 चमचे मी तेल टाकून घेणार आहे. तर तेल गरम करायला ठेवलं आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहे. एक मोठा कांदा आडवा असा बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकते. आणि चांगला याला गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे तेलावर. तर याला परतून घेते. तर हे कांदा आता गुलाबी कलरवर आपला परतून झालेला आहे. तर या वेळेला 1 वाटी टोमॅटो, म्हणजे एक मोठा टोमॅटो, गावरान टोमॅटो घेतलेला आहे, तो कट करून घेतलेला आहे, तो पण टाकून घ्यायचा आहे. आणि 2 मिनिट आपल्याला फक्त तेलामध्ये परतून घ्यायचा आहे याला छान एकदम थोडासा नरम होईपर्यंत.
तर 2 मिनिट झाले, टोमॅटो आपला छान परतून घेतलेला आहे. तर आपण आलं, लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण केलं होतं ते टाकून घेतो. अर्धं टाकायचं आहे आता आणि अर्धं आपण कच्चं वापरणार आहे. तर त्यासाठी हे अर्धं मी वाटण टाकून घेतलं आहे आणि ह्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे. फक्त मिनिटभर कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे आता आलं, लसूण आणि कोथिंबीर छान असे परतून घेतली. तर आपण आता याच्यामध्ये मटण टाकून घेऊ, जे की 10 मिनिट आपण मुरायला ठेवलं होतं हळद मीठ लावून, ते टाकून घेते. तर हे मटण टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये राहिलेलं आपल्याला हे आलं, लसूण, हिरवी मिरचीचं वाटण थोडंसं आहे ते टाकणार आहे आणि थोडीशी कच्ची कोथिंबीर पण टाकणार आहे. आता हे छान असं हलवून घेते, पूर्ण मिक्स करून घेते. तर हे पूर्ण एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला 5 मिनिट फक्त झाकून ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे गरम व्हायला, कारण त्याला अंगचं पाणी सुटू द्यायचं आहे थोडंसं, नंतरच आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर 1 ते 1.5 ग्लास मी पाणी टाकते आणि याला गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये सोडून देणार आहे. तर 5 मिनिट झालेलं आहे, पाणी पण असं छान गरम झालेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये सोडून घेऊ, बघू आपण अगोदर. बघा एकदम छान असं मटण आपलं पाणी पण सुटलेलं आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये गरम पाणी सोडून घेणार आहे. तर हे पाणी टाकून घेतल्यानंतर आपल्याला आता कुकरचं झाकण लावून घेते आणि 5 शिट्ट्या करून घेणार आहे. तर हे 4 कांदे आपण गॅसवर जाळीवर ठेवून दिलेले आहेत, तर हे आपण भाजून घेणार आहे. आणि थोडंसं अर्धा वाटी खोबरं पण आहे, ते पण छान भाजून घेणार आहे. आणि थंड झाल्यावर आपण याचं वाटण करणार आहे. हे अशा प्रकारे आपण छान एकदम असं आलटून पलटून कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीनं आपला कांदा खोबरा भाजून झालेला आहे. त्याचे तुकडे करून घेते मी आणि मिक्सरमध्ये टाकते. तर हे खोबऱ्याचे तुकडे केलेले आहेत आणि याच्यानंतर हा भाजलेला कांदा पण आपण टाकून देणार आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकणार आहे. एक 5-6 मिरे टाकणार आहे, एक 4 ते 5 लवंग टाकणार आहे. नंतर 4 विलायची टाकायची आहे आपल्याला, हे 4 वेलची टाकायची, थोडीशी उंची शहाजिरे टाकायची आहे.
जावित्रीचा थोडासा तुकडा टाकणार आहे, अगदी थोडा, कारण जे मी मसाला वापरणार आहे त्याच्यामध्ये जावित्री टाकलेलीच आहे आणि हे सर्व मसाले पण टाकलेत, तर हे जावित्री थोडे टाकणार आहे आणि दालचिनीचे हे 2 तुकडे टाकणार आहे. तर हे सर्व आता मी वाटून घेते. तर हे असं खोबरं, कांदा आणि खडे मसाले असे छान एकदम बारीक पेस्ट करून घेतलेले, पाणी टाकून छान वाटून घेतले आपण. आणि स्पेशल असा जिन्नस मी टाकणार आहे याच्यामध्ये, जी की बीडची स्पेशल आहे बीडची. तर हे इसूर म्हणतात इकडे, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत नाही, पण ह्याला इसूर म्हणतात. हे इसूरपणामुळे आपल्या रश्श्याला घट्टसरपणा येतो. तर हे वापरणार आहे. मार्केटमध्ये पण कुठेही मिळतं हे, किंवा मग घरी बनवायचं असेल तर मी तुम्हाला याची रेसिपी अपलोड करेन. तर हे इसूर पण आपण टाकणार आहेत. तर इकडं आपले कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता कुकर थंड झाल्यानंतर आपण फोडणी देणार आहेत. आणि तिखटामध्ये आपण हे साठवणीचा मसाला आहे, काळं तिखट म्हणतात आमच्याकडे, हे वर्षभरासाठी करून ठेवतात. तर हे काळं तिखट घेतलेलं आहे. थोडंसं कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, हळद घेतली आणि हा सुहानाचा मटण मसाला घेतलेला आहे. तर एवढं आपण फक्त टाकणार आहेत. तर हे कुकर बघा थंड झालेलं आहे, हवा त्या त्या आपला आपण गेलेले आहे तेच त्यांना थंड होऊ दिलेला आहे. तो उघडून बघू आपण. बघा एकदम छान आपलं असं मटण शिजून तयार झालेलं आहे. दाखवते तुम्हाला, एकदम मस्त असं एकदम पीस छान असे मऊ शिजलेले आहेत. तर आपण फोडणी देऊ आता. तर पातेल्यामध्ये तेल टाकून घेऊ आपण. 2 चमचे अगोदर टाकलेला आहे, तर आता आपण 3 चमचे टाकणार आहेत. तर तेल गरम झालं आहे आपलं. तर हे मसाले अगोदर मी टाकणार आहे. मसाले अगोदर टाकल्यामुळे जरा भाजीला छान तर्री येते. तर थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि नंतर चांगला याचा धूर निघायला लागल्यानंतर हे आपल्याला वाटण टाकायचं आहे. खोबरं, कांदा आणि खडे मसाले जे आहेत याचं वाटण टाकायचं. भाजलेलं आहेच, पण उगी 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे परत एकदा. छान एकदम परतून घ्यायचं याला तेलावर, एकदम तेल आणि मसाला एकदम वेगळा झाला पाहिजे, असं छान भाजून घ्यायचं याला. तर एक 2 ते 3 मिनिट लागतं याला पण. तर हे तेल सुटायला लागलेलं आहे. तर आपला मसाला रेडी झालेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये शिजवून घेतलेलं जे कुकरमधलं मटण आहे ते टाकून घेणार आहे.
छान ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडासा रस्सा वाढवायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं गरम पाणी सोडायचं आहे. तर कुकर विसळून पाणी टाकते मी. तर हे असा आपण रस्सा करून घेतलेला आहे. तर बघा थोडासा पातळ वाटतो, तर आपल्याला याला घट्टसरपणा येण्यासाठी हे जे येसूर आहे ते येसूर आपण टाकून घेणार आहे याच्यामध्ये आणि छान एकदम दणकून उकळी येऊ द्यायची आहे. तर हे मिक्स करून घेते मी. मस्त एकदम घट्ट रस्सा होतो याच्यामुळे आणि चव पण एकदम छान येते. आणि शेवटी आता चवीनुसार मीठ टाका, कारण आपण पाणी वाढवलेलं आहे त्याच्यामुळे मीठ पण लागणार. तर परत 1.5 चमचे मी मीठ टाकलेलं आहे. तर उकळी येऊ देऊ आपण याला आता. तर हे अशा प्रकारे आपली भाजीला छान अशी उकळी पण आलेली आहे आणि मस्त तर्री पण आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता 5 मिनिट आपल्याला मंद गॅसवर शिजवायचा आहे याला, म्हणजे छान आपली रस्सा शिजला जाईल, कडला जाईल. तर 5 मिनिट झालेला आहे, गॅस बंद करते आणि आपण याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेणार आहेत वरून. आणि लगेच आपल्याला हे कोथिंबीर टाकून दाबून घ्यायची आहे, कारण नंतर काळी पडते. बघा एकदम मस्त झणझणीत अशी आपली बीड स्पेशल मटण थाळी आता तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी ताट करून दाखवते. तर मैत्रिणींनो, अशापैकी ही आपली बीड स्पेशल मटण थाळी तयार झालेली आहे. ही ज्वारीची भाकरी, नंतर भात, नंतर हा कांदा, लिंबू आणि मस्तपैकी अशी मेथी तोडून धुवून घेतलेली आहे आणि हे आपलं झणझणीत असं मटणची भाजी. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.